नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आपल्या काही शेतकऱ्यांना पी एम किसानचा बारावा हप्ता मिळाला आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर याबद्दलचे सर्व प्रश्न आज आपल्यासमोर मांडणार आहे आणि त्याचे उत्तर सुद्धा आपल्याला सांगणार आहे. तर काही शेतकऱ्यांना हप्ता न मिळण्याची विविध कारणे आहेत, जसं की काही जणांचा आधार बँकेला लिंक नाही, काहींचं Land seeding नो दाखवतंय, असे विविध प्रश्न आहेत, ते पण आज आपण पाहणार आहोत. आणि पी एम किसानचे आपलं स्टेटमेंट स्टेटस कसं चेक करायचं ते पण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपवर क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे आणि तिथे सर्च करायचं आहे पी एम. नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आपल्या
आल्यानंतर आपल्याला पी एम किसान असं सर्च करायचं आहे. पी एम किसान सर्च केल्यानंतर आपल्याला ही वेबसाईट दिसेल पी एम किसान, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. आपल्याला जर आपलं स्टेटस पाहायचं असेल तर नो your status इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या समोर हे पेज ओपन होईल. तर इथे आपला रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅपचा कोड फिल करायचा आहे, जो समोरच्या इमेजमध्ये दिसतोय तो. कॅपचा कोड फिल केल्यानंतर आपल्याला गेट डाटा या बटनवरती क्लिक करायचा आहे. कॅपचा कोड फिल करायचा आहे जो समोरच्या इमेजमध्ये दिसतोय तो. कॅपचा कोड फिल केल्यानंतर आपल्याला गेट डाटा या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे आपली पूर्ण पर्सनल इन्फॉर्मेशन दाखवत आहे आणि आपल्याला इथे चेक करायचं आहे इलिजिबिलिटी स्टेटस. इथे पाहायचं आहे Land seeding येस आहे की नो आहे, E K Y C status yes आहे की नो आहे. जर ई के वाय सी किंवा लँड सीडिंग नो असेल तर ते आपल्याला येस करून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं येणारे इन्स्टॉलमेंट होणार नाहीत. Aadhaar bank account seeding status पाहायचे आहे, नो आहे की येस आहे, इथे पूर्ण येस दाखवतोय. जर तुमचं E K Y C status land seeding किंवा आधार बँक अकाउंट नो दाखवत असेल तर आपल्याला ते येस करून घ्यायचं आहे. लँड सीडिंग येस करून घेण्यासाठी आपलं आपण त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. तर खाली इथे पाहू शकता की शेतकऱ्यांना किती इन्स्टॉलमेंट झाले आहेत, लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स इथे दाखवत आहे. तर आपण इथे आपलं बारावं इन्स्टॉलमेंट पाहून घेऊयात. तर या शेतकऱ्याला बारावं इन्स्टॉलमेंट पण डन झालेला आहे, म्हणजे हा बारावा हप्ता आलेला आहे. आणि तेरावा पाहूया, तेरावा हप्ता पण पेमेंट प्रोसेस झालेला आहे, प्रोसेसिंग मध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं स्टेटस पाहू शकतो. आता काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल की आमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नाही, तर आम्ही रजिस्ट्रेशन नंबर मिळवायचा कुठून? तर सिम्पली आपल्याला बॅक यायचं आहे.
बॅक आल्यानंतर परत इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे आणि नो your registration number वर क्लिक करायचं आहे जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर. इथे क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅपचा टाकायचा आहे. गेट मोबाईल ओ टी पी वर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी फिल करून गेट डाटावर क्लिक केल्यानंतर आपला आपला रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा, शेअर करा आणि जर आपल्याला लँड सीडिंगवर किंवा कोणतेही प्रश्न येत असतील तर कमेंट करून सांगा, त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.